सिंह रास. सिंह राशीसाठी हा सप्ताह सर्व प्रकाराने शुभ फळे देणाराच असा जाणार आहे. म्हणजेच तुमची सर्व कामे किंवा तुमच्या सर्व इच्छा सगळ्या अगदी मनाप्रमाणे ह्या सप्ताहामध्ये होणार आहे. तरी ज्या कोणती तुमचे काही इच्छा असतील तर ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्न करा, नक्कीच तुम्ही यामध्ये सफल राहाल. आठवड्याची सुरुवातच एकदम दणक्यात होणार आहे, त्यामुळे आठवड्याची सुरुवातच एकदम छान झाल्यामुळे तुम्ही पूर्ण आठवडाभरही खूपच आनंदी राहाल आणि प्रत्येक कार्य हे आनंदाने भरपूर मनाने असे तुम्ही कराल. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यशच मिळणार आहे. जर कोणती महत्त्वाची कामे तुम्हाला करावयाची असतील किंवा बऱ्याच दिवसांपासून तुमचे कोणते कार्य अडकलेले असतील तर ती सर्व कामे ह्या आठवड्यात करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. मनात असणारी सर्व कामे तुम्ही ह्या आठवड्यात करा, तुम्हाला त्याचे सकारात्मकच परिणाम मिळतील. प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल. तुमचे कौटुंबिक जीवन ह्या आठवड्यामध्ये सुखमय असेल, आनंदी असेल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक कौटुंबिक जीवनाचा पुरेपूर आनंद घेण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. घरामधील मंडळी तुमच्या कामावर, तुमच्या कार्यावर अतिप्रसन्न असतील, तुमच्या कामगिरीवर ते खूप खुश असतील. सोबतच तुमच्या संतानाकडून ह्या आठवड्यामध्ये एखादी तुम्हाला सुखद बातमी किंवा सुखद वार्ता मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हालाही खूप आनंद होईल आणि एक तुमच्या संतानाबद्दल तुम्हाला गर्वाची भावना जागृत होईल. एखादे सामाजिक कार्य तुमच्या हातून घडण्याची ह्या आठवड्यामध्ये शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्ही समाजामध्ये तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होईल. असलेले तुमचे जे काही सामाजिक स्तर आहे त्याच्यामध्येही वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्ही कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही एकत्र टाइम व्यतीत कराल, एकत्र वेळ घालवाल आणि तुम्ही एकमेकांना समजून घ्याल आणि तुमच्या नात्यामध्येही विश्वास वाढेल. सोबतच तुमचे नाते हे पहिल्यापेक्षा जास्त घट्ट होण्याची शक्यता आहे. अचानकपणे प्रियजनांच्या भेटीगाठी होतील, त्यामुळे तुम्हालाही खूपच प्रसन्न वाटेल. तुमचे मन आपोआपच प्रसन्न होईल, जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. ह्या आठवड्यामध्ये सर्व शुभच असं घडण्याची दाट शक्यता आहे. व्यावसायिक वर्गाला उत्तम यशाची प्राप्ती होणार आहे. जर तुम्ही तुमचा व्यवसाय विस्तार करणार असाल तर नक्कीच करा. सोबतच जर नवीन करार करणार असाल तर नक्कीच करू शकता. सर्व प्रकारे सकारात्मकच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या कामाचे भरभरून कौतुक होणार आहे. त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्यावर खूप प्रसन्न असतील, खुश असतील आणि त्यामुळे त्यांच्यावर अजून नवीन काही जबाबदाऱ्या पडतील. तरीही पूर्ण प्रामाणिकपणे कष्टाने तुम्ही त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला त्यांच्या नवीन कामामध्ये त्यांच्या नातेवाईकांकडून, त्यांच्या मित्रमंडळींकडून एक प्रकारे प्रोत्साहन मिळेल आणि त्यामुळे त्यांना काम करण्यासाठी जे कोणतेही ते काम करत असतील, ते करिअर करत असतील तर त्यामध्ये त्यांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे त्यांना दिसून येईल.
सोबतच जर तुम्ही कुठे नवीन नोकरी शोधत असाल तर ती नोकरी पण तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे आणि ती नोकरीही तुम्हाला हवी आहे तशीच मिळण्याची दाट शक्यता आहे. फक्त प्रयत्न करणे अजिबात सोडू नका, जास्त प्रमाणामध्ये प्रयत्न करायला लागा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. महिला वर्गालाही हा सप्ताह पूर्णपणे आनंदाने भरलेला असा जाणार आहे. भरपूर आनंदी असतील, मन प्रसन्न असतील आणि त्यामुळे महिला स्वतः प्रसन्न असल्यामुळे त्यांचे कुटुंबही खूप प्रसन्न असणार आहे. ती जे कोणतेही काम करतील अगदी आनंदाने मन लावून करतील, त्यामुळे प्रत्येक प्रकारे त्यांना सुखद अनुभवच अनुभवायला मिळतील. सोबतच ज्या कोणत्या महिला लघु उद्योजिका असतील किंवा एखादा छोटासा व्यवसाय करत असतील किंवा ते नोकरी करत असतील तर त्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांचे भरभरून कौतुक होणार आहे. खूप प्रसन्न असल्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना एक पॉझिटिव्ह सकारात्मकच परिणाम मिळण्याची दाट शक्यता आहे. तरी प्रत्येक महिलांनी त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला अचानकपणे आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या आनंदामध्ये अजून भर पडेल आणि तुम्ही तुम्हाला मनाला जशी हवी आहे तशी एखादी वस्तू खरेदी कराल, स्वतःसाठी काहीतरी शॉपिंग कराल आणि तुम्हाला स्वतःला एक प्रकारे सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्हाला सध्या तरी एखादं अशी एक संधी चालून येणार आहे, संधी मिळणार आहे. तरी तुम्ही ती संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह आनंदाने मन प्रसन्न असणारा, मन शांत असणारा असा जाणार आहे. सोबतच एखाद्या नवीन ठिकाणी समारंभाला जाण्याची शक्यता आहे, तिथे नवीन लोकांच्या ओळख्या होतील आणि त्यामुळे त्यांना एखादी नवीन अनुभव त्यांच्या वाट्याला येईल किंवा नवीन काहीतरी करण्याची त्यांना प्रेरणा मिळेल, तरी याचा त्यांनी लाभ घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी पूर्ण प्रकारे शुभ फळे देणाराच जाणार आहे, आनंदी जाणार आहे, सकारात्मक जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.